भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील सालेभाटा ते चांदोरी रस्त्याची मागील तीन ते चार वर्षापासून दुरावस्था झाली आहे. तर सध्या पावसामुळे आणखी रस्ता पुन्हा खराब झाला असून मोठमोठे खड्डे पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभाग याला अनेकदा निवेदन देऊनही संबंधित विभाग दुर्लक्ष करत आहे. तर हा रस्ता सात ते आठ किलोमीटर अंतरावर असल्याने या मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांची वाहतूक रहदारी मोठ्या प्रमाणात सुरू असते.
मी लाखनीवरून केसरवाडा पवार येथे अपडाऊन करत आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही इथं अपडाऊन करत असताना हा रस्ता एकदम फुटलेला आहे. फुटलेला असल्यामुळे आणि अरुंद असल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्याला खूप त्रास होत आहे. पण हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावी अशी आमची विनंती आहे.
मागील तीन वर्षापासून माझी बदली झाल्यामुळे मी तिरुपती विद्यालय केसरवाडा पवार इथं अपडाऊन करत आहे. ह्या रस्त्याची फारच दयनीय अवस्था झालेली आहे. एखादी फोर व्हीलर किंवा बसेस इकडून येत आहे तेव्हा आम्हाला बाईकवाल्याला फारच त्रास होतो. रस्ता अतिशय अरुंद आणि फुटलेला आहे आणि त्यामुळे हा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा अशी माझी मागणी आहे.
लाखनी शाळेत येण्याकरिता शिक्षक व विद्यार्थ्यांना खड्ड्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता अरुंद व आडीमोडीचा असल्याने रस्ता रुंद व दुरुस्त करून देण्याची मागणी शिक्षकांनी तसेच गावातील नागरिकांनी केली असून लवकरच रस्ता दुरुस्त झाला नाही तर आंदोलन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.